नमस्कार मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून आता काही गोष्टी बदलणार आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी बदलणार आहे आणि ते आपल्या जीवनावरती परिणाम करणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अनेक वित्तीय नियमात बदल होत आहे. नव्या बदलानुसार भाड्याच्या पेमेंटवर एक टक्का तुम्हाला अधिक शुल्क द्यावे लागेल. अनेक बँकाचे जे शुल्क आहे त्यामध्ये सुद्धा मोठा बदल होत आहे. तसेच I am P S सेवेच्या बाह्य व्यवहारांवर सुद्धा शुल्क आता लागणार आहे. जे गेमिंग ॲप बनवतात त्यांच्यासाठी सुद्धा आता एक टक्का अतिरिक्त शुल्क त्यांना द्यावं लागणार आहे गेमिंग ॲपवर. मित्रांनो, काय काय बदल होत आहे एक एक करून जाणून घेऊया. सर्वप्रथम बँकेमध्ये I C I C I या बँकेच्या ग्राहकांना दुसऱ्या बँकेचे ए टी एम वापरल्यास तीन मोफत व्यवहार मिळणार आहे आणि तीन व्यवहारानंतर जर त्यांनी व्यवहार केला तर त्यांना तेवीस रुपये प्रति व्यवहार द्यावे लागेल व बिगर वित्तीय व्यवहार जर केला तर त्यांना साडेआठ रुपये इतकं शुल्क द्यावं लागेल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे अपडेट होणार आहे ते I am P S सेवेच्या बाह्य व्यवहारांवर रकमेनुसार शुल्क लागणार आहे. एक हजार रुपयाच्या व्यवहारावर दोन पॉईंट पन्नास रुपये, त्यानंतर एक लाखापर्यंतच्या व्यवहारावर पाच रुपये शुल्क लागणार आहे. त्यानंतर तिसरा जो बदल आहे, तीनपेक्षा जास्त वेळा रोख रक्कम काढल्यास प्रति व्यवहारावर दीडशे रुपयाचे शुल्क लागणार आहे. जर तुम्ही तीन वेळापेक्षा जास्त रक्कम काढाल तर तुम्हाला दीडशे रुपये शुल्क द्यावं लागेल. डेबिट कार्डचे नियमित वार्षिक शुल्क तीनशे रुपये असून ग्रामीण भागासाठी ते दीडशे रुपये आहेत. I C I C I या बँकेच्या डिमांड ड्राफ्टसह रोख भरणा, धनादेश भरणा यासारख्या प्रत्येक हजार रुपयाच्या व्यवहारावर दोन रुपये शुल्क लागणार आहेत. त्याचप्रमाणे एच डी एफ सी बँकेच्या क्रेडिट कार्डद्वारे ड्रीम अकरा व एम पी एल यासारख्या गेमिंग ॲपवर मासिक दहा हजार रुपयापेक्षा जास्त खर्च केल्यास एक टक्का अतिरिक्त शुल्क तुम्हाला द्यावा लागेल. भाड्याचे पेमेंट केल्यास त्यावर एक टक्का शुल्क लागेल. त्यास किमान चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल मर्यादा, म्हणजेच त्यापेक्षा जास्त रक्कम व्यवहारावर हे शुल्क लागणार आहेत. तरीही एक जुलैपासून हे काही महत्त्वाचे बदल जे तुमच्या खिशावरती परिणाम करणार आहेत. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब.